कोण करतय? अंकिता. मोठ खडू नाहीये. हा धर, मोठ्याने बोलायचं. हा. अंकिता,
दहा आणि एक अकरा. दहा आणि एक अकरा. दहा आणि दोन बारा. दहा आणि दोन बारा.
तुम्ही नका बोलू, तिला बोलू द्या फक्त. हा,
दहा आणि तीन तेरा. दहा आणि तीन तेरा. दहा आणि चार चौदा. दहा आणि चार चौदा. दहा आणि पाच पंधरा. दहा आणि सहा सोळा. दहा आणि सहा सोळा. दहा आणि सात सतरा. दहा आणि आठ अठरा. मॅडम झाला. मॅडम. दहा आणि नऊ एकोणवीस. दहा आणि नऊ एकोणवीस. दोन दशक झाले.
चला अंकितासाठी शाबासकी द्या. One two three. शाबासनी शाबास शाबास शाबास. करतय? हा, मोठ्याने बोलशील.
दहा आणि एक अकरा. दहा आणि एक.
ते नाही बोलणार, तूच बोल.
दहा आणि दोन बारा. मॅडम दहा आणि तीन तेरा. दहा आणि चार चौदा.
किती होता ते?
दहा आणि पाच पंधरा.
हा,
दहा आणि सहा सोळा.
शाबास.
दहा आणि सात सतरा.
दहा आणि आठ अठरा.
दहा आणि नऊ.
दहा आणि नऊ एकोणवीस.
हम्म.
दोन दशक झाले वीस.
हा थांब, आता मला सांग, आपण सगळ्या ठिकाणी एक एक का बरं लिहिला बरं? एक म्हणजे कोण आहे?
दहा.
दहा. सगळ्यांना समजलं ना आता? हे एक मोठ्याने बोलशील का? चुकलं तरी चालतं.
दहा आणि एक अकरा. दहा आणि दोन बारा. दहा आणि तीन तेरा.
येतं तुला छान, घाबरायचं कशाला? मोठ्याने बोल.
दहा आणि चार चौदा. दहा आणि पाच पंधरा.
Very good. आता दहा आणि किती होतील? बरोबर. मला विचारून घे ना तू.
सहा सोळा.
हम्म. दहा आणि
सोळा.
दहा आणि किती लिहिशील?
सात.
हा, किती होतील मग? दहा आणि सात किती होता? सोळाच्या पुढे काय येतो?
सात.
सतरा. हा बरोबर. हा, आता दहा आणि
सतरा.
सतरा झाले. आता दहा आणि वैष्णवी.
वैष्णवी.
मोठ्याने बोलायचं आणि छान लिहायचं.
दहा आणि एक अकरा. दहा अकरा.
व्हेरी गुड.
दहा आणि दोन बारा. दहा आणि तीन तेरा. दहा आणि चार चौदा. दहा आणि पाच पंधरा.
इकडे. हा,
दहा आणि सहा सोळा.
Very good.
दहा आणि सात सतरा. दहा आणि आठ अठरा. दहा आणि नऊ एकोणवीस. झाले वीस.
किती झाले? काय लिहिलं तू ते? दोन दशक म्हणजे किती? दोन वेळा. किती वेळा दहा? दोन वेळा दहा. दोन दशक म्हणजे किती वेळा दहा? हा बरोबर. दोन लिहि तिथं, दोन. दोन दशक. शाबास. आता चला वैष्णवीसाठी शाबास की द्या. शाबास शाबास. करतय पायल. बोल बाई, मोठ्याने बोलायचं, छान अक्षर काढायचं, बाकीच्यांनी नाही बोलायचं.
एक
चालते पुढे. तुला येतं का ते पाहायचंय.
दोन बारा.
Very good.
दहा आणि तीन तेरा, दहा आणि चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, दहा आणि दहा आणि सहा
शाबास, व्हेरी गुड. सहा कसा काढता? तू काय काढला? घाई नको करू ना, बरोबर येतो तुला.
दहा आणि सहा सोळा, दहा आणि सात सतरा, दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणवीस, दोन झाले.
हा, बरोबर काढते ती. थांब, तिथंच थांब. शाबास. आता चला, शाबास किती तिला? शाबास शाबास. चल अंजली, हा कर, मोठ्याने बोल बाई,
दोन एक अकरा, दोन दोन बारा, दहा आणि तीन तेरा, दहा आणि चार चौदा, दोन आणि पाच पंधरा, दोन आणि दोन आणि सहा सोळा,
मोठ्याने बोल, मोठ्याने बोलायचं.
दोन दहा आणि सात सतरा, दहा दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणवीस, दोन दशक झाले.
आ एक म्हणजे काय लिहितो आपण? इकडे इकडे इकडे, इथं उभी राह नंदिनी, तिथं उभी राह. एक म्हणजे काय? एक, हा, एक म्हणजे दहा.
दहा.
चला, आणि नंदिनीसाठी शाबासकी कोण देणार आहे? मी का? हा, थांब ना. Very good.